नवे बळ, नवे आकांक्षा, नवी भरारी, नवे शिखर. केला आणि छोरीया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. इयत्ता अकरावी व बारावी वाणिज्य व विज्ञान इंग्रजी माध्यम, अकरावी व बारावी कला, वाणिज्य मराठी माध्यम प्रवेश देणे सुरू आहे. महाविद्यालयाची वैशिष्ट्ये: अत्याधुनिक सुविधेसह डिजिटल क्लासरूमची व्यवस्था, स्नेहील, अनुभवी व उच्च विद्याविभूषित शिक्षकवृंद, परिणामकारक अध्ययन पद्धतीचा अवलंब, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष व काळजी, स्पर्धात्मक परीक्षांच्या तयारीकरिता मार्गदर्शन, अद्ययावत ग्रंथालय व अभ्यासक्रम पूरक संगणक शिक्षणाची सोय, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, टेलिस्कोप, खगोलीय घटनांचे अनुभव घेण्याकरिता विद्यार्थ्यांना पिण्यासाठी आरो फिल्टर्ड पाण्याची व्यवस्था, तज्ज्ञ प्रशिक्षकांसह विविध खेळांचे मार्गदर्शन, भव्य क्रीडांगण व पुरेसे खेळ साहित्य, बास्केटबॉल, मल्लखांब, शाळा परिसरात सुरक्षा कर्मी व सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमाने सुरक्षा व्यवस्था, विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्याकरिता व सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलनाचे आयोजन, विविध राष्ट्रीय सण, जयंती, पुण्यतिथी साजरे करून विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृतीचा परिचय. प्रवेश व माहितीकरिता संपर्क: प्राचार्य व शिक्षक वृंद, केला आणि छोरीया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, जळगाव जामोद. Mobile number nine zero double one zero two three five zero nine, double nine two one six seven one five one six, nine zero two one two six six nine double nine, eight six double zero nine six nine six double zero.